नमस्कार मंडळी, संध्याकाळची वेळ झालेली आहे बघा.
आणि बघा,
आता मस्त पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे काय, आणि आता भजी करण्याची तयारी चालू आहे आमची बघा. मस्तपैकी कांदा भजीची तयारी झालेली आहे बघा, बघू शकता.
कांदा भजी स्पेशल.
कांदा भजी मस्त स्पेशल खायला या. हे बघा, कढाई ठेवलेली आहे आता मस्त गरम तेल करून, तेल करायला कढाईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करायला. काय छान असं.
पावभाजी सोबत पाव पण आहे.
हा पाव पण आहे ना, हां पावभाजी बघा, भजी पाव खायला भेटणार आहे काय.
हो, फ्रेश पाव आहे मस्त. मस्तपैकी छान
हा झालं, तेल गरम झालंय का?
मस्त पाऊस पडलेला नाही, होतंय होतंय होतंय. मस्त पाऊस पडलेला आहे सकाळीच आणि मस्त छान थंड वातावरण आहे. म्हटलं कांदा भजी खाऊया.
तर आता भजे सोडण्यात येऊ लागले बघा. काय छान असे भजे सोडणं चालू आहे.
कांदा भजी स्पेशल. तुम्हाला भजी जर छान कुरकुरीत होण्यासाठी तुम्हाला एक टिप देते. थोडंसं बेसन पिठामध्ये ना थोडासा रवा टाकल्याने भजी छान कुरकुरीत होतात.
मग तुम्ही रवा टाकला का त्याच्यामध्ये?
रवा
नाही टाकला, रवा नव्हता का? हां चाल ठीक आहे.
पण मी सांगते टिप की आपल्याला भजी जर कुरकुरीत लागले तर आपण थोडासा रवा टाकायचा त्याच्यामध्ये, मग भजी छान कुरकुरीत होतात.
हां
पुढच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला मुंगाचे भजी पण दाखवेल मी. मस्त पालक वडे, छान छान रेसिपी, छान खानदेशी मसाले खिचडी मस्तपैकी. बघा मंडळी, छान फुटलेले आहे. भजी पाव छान लागतात, भजी पाव. आणि भजी सोबत खायला सॉस पण आहे छान, टोमॅटो सॉस, बारीक पिवळे शेव पण आहे, हिरवी मिरची, मस्तपैकी छान.
झाले की रेडी भजे?
होत आहे होत आहे, कुरकुरीत कुरकुरीत भजी. वरच्यावर कशाला करून जायचे, कुरकुरीत. बघू शकता मंडळी, हे बघा.
छान.
हिरवी मिरचीची पेस्ट, लसण, अद्रक, थोडीशी कोथिंबीर, बस मी एवढंच टाकलेलं आहे, बाकी काही टाकलेलं नाही, तरी भजे छान होतात, मस्त कुरकुरीत होतात. बघू शकता तुम्ही.
झाले का?
हो, हे बघा.
काढा.
बघा, छान कलर आलेला आहे भज्यांना.
भजे भजे.
हा हा, <laughs> आमच्यासाठी बनवतोय आम्ही. घरी बनवू नाही शकत ना, मग काय करणार?
या मंडळी मस्त भजे खायला. हे बघा.
सोबत मिरची घ्या, मिरची घ्या, पीठ पण घ्या.